सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
जामनेर शहरातील रस्त्यांची कामे रखडले. जामनेर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. जामनेर शहरातील विविध भागात हद्दवाढ क्षेत्रात रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे शहरातील अनेक भागात सिमेंटचे रस्ते केले जात आहे. मात्र याच रस्त्यांच्या अर्धवट कामामुळे नागरिकांना मनस्ताप होते. अनेक ठिकाणी सुरू असलेले रस्त्याचे काम गेल्या महिनाभरापासून बंद पडल्याने व विकास रखडल्याचे चर्चेला उधाण आले. जामनेर शहरातील अनेक भागात कोट्यावधींचे रस्ते मंजूर झाले, मात्र ही कामे जामनेरवासियांसाठी वैताग आणणारी ठरली. पाटीलवाडी, चांगदेव नगर, गणेशवाडी, धनपुष्प कॉलनीमध्ये मुख्य रस्त्यांची कामे पूर्णावस्थेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी जुने चांगल्या स्थितीत असणारे रस्ते खोदून ठेवले व महिना उलटत आला तरी रस्त्याचे काम बंद अवस्थेत आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या कामाचा दर्जा खालावल्याची नागरिकांची ओरड आहे. पाटीलवाडी भागातील प्रमुख रस्ते गेल्या महिनाभरापासून अपूर्णावस्थेत आहे. जामनेर नगरपालिकेकडून या रस्त्यांची कामे पूर्ण होतील काय, मात्र ही कामे का रखडली व याचे उत्तर कोण देईल? काही ठिकाणी काम सुरू असले तरी त्याला म्हणावी तशी गती नाही, त्यामुळे रस्ते ब्लॉक झाले. त्यासोबतच अनेक समस्यांचा सामनाही करावा लागतो. रस्त्याची कामे सुरू असली तरी ती कधी पूर्ण होतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. संथ गतीने कामे होणार असतील तर आणखी पावसाळा येईल असे म्हणण्यापर्यंत वाईट चित्र आहे. संबंधित यंत्रणांना नागरिकांच्या समस्यांशी काही देणं घेणं नाही असेच पाहायला मिळत आहे. प्रत्यक्षात काम करणाऱ्या संबंधित यंत्रणाच ढिम्मट स्टाईलने काम करत आहे. लोकप्रतिनिधी नाही त्या जुमानत नाहीत असेच त्यातून दिसत आहे. अन्यथा ही कामे कधीच पूर्ण झाली असती असे नागरिकांकडून बोलले जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.